नमस्कार, श्री Swami Samarth. स्त्रियांनी केस कधी धुवायचे यावर शास्त्राचं बंधन का? हे सगळे नियम स्त्रियांवरच का? मग योग्य दिवस कोणता? यासारखी प्रश्नाचे उत्तरे जाणून घ्या. श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस का धुवू नये यावर त्यामुळे होणारे नुकसान जाणून घ्या. सोमवार महादेवाचा हे आपण बालपणापासून शिकत आलो आहोत. महादेवाला प्रिय असलेल्या गोष्टी देखील सोमवारी आपण अर्पण करतो, पण अप्रिय गोष्टीचे कोणते आणि त्या का टाळायला हव्यात याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण सुरू होत आहे आणि ते सुरू होताच श्रावणी सोमवारपासून श्रावणातले तसे प्रत्येक दिवस खासच मानले जातात, तरी देखील श्रावण सोमवारचे महत्त्व अधिकच. अशा वेळी केलेल्या उपासनेचे पूर्ण फळ मिळावे असे वाटत असेल तर स्त्रियांनी पुढील चुका टाळायला हव्या. असे मानले जाते की सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो, तसेच पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुणे टाळले पाहिजे. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये, त्यामुळे त्यांना कुंडलीतील दोष निर्माण होऊ शकतो. त्यांना धाकटा भाऊ आणि त्यांनी बुधवारी केस धुवू नये, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होतो असे म्हणतात. मग राहिला वार मंगळवार, शुक्रवार आणि रविवार. हे तिन्ही वार न्हाण्यासाठी योग्य मानले गेले आहेत. रविवारी सुट्टीचा दिवस म्हणून निवांत आंघोळ करताय केसावर आंघोळ केली जाते. तसेच मंगळवार आणि शुक्रवार देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केल्यास ती प्रसन्न होते. सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपवास, सण, उत्सव आल्याने केस धुणे लाभदायी ठरते. तर काही शास्त्रात हे यावर अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतेही असते तरी ते दिवस निश्चितच मानले जातात. अपवाद मासिक पाळीची शुद्धी म्हणून चौथा दिवस या वारी आला असता केस धुणे अनिवार्य ठरते, त्यासाठी शास्त्रात मान्यता आहे. तरी एरवी पाळलेल्या नियमांचा लाभ स्त्रियांनी आणि पर्यायाने यांच्या कुटुंबालाच होतो. पण हे सगळे नियम स्त्रियांनाच का? तर नियम अटी बंधने आल्यावर स्त्रियांना कोणत्याच गोष्टीचा जाच वाटू लागतो आणि त्या बंडखोरी करण्यास धजावतात. मात्र धर्मशास्त्रात दिलेल्या कोणतीही गोष्ट नक्कीच विचारपूर्वक दिल्या आहेत. यावर विचार केला आणि विश्वास ठेवून पालन केले तर त्याचा लाभ इतरांना नाही तर स्त्रियांनाच होईल हे नक्की. स्त्रीला दुहिता म्हटले जाते. दुहिता म्हणजे दोन्ही घराचे हित पाहणारी. दोन्ही घर अर्थात सासर आणि माहेर. जी जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्यांकडून मिळते असे नाही, तरी देखील ती आत्मीयतेने घर सांभाळू शकते. प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांच्या मन परिवर्तन करू शकते, अर्थात बदल घडवण्याची क्षमता तिच्यात असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपवास स्त्रियांना सांगितले आहेत, कारण परिवर्तनाची सुरुवात तिच्यापासून होते. केस धुणे हा स्वच्छताचा एक भाग असला तरी वरचेवर केस धुणे ही अलीकडची फॅशन झाली आहे. सतत मोकळ्या केसात अडकलेला हात संसाराला हातभार कधी लावणार हा विचार कालबाह्य वाटत असला तरी शास्त्रकर्त्यांनी यातून जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. रवी, मंगळ, शुक्र आणि अशी दिवसाआड केस धुण्याची दिलेली मोकळीक स्त्री आरोग्याचा विचार समोर ठेवून केलेली आहे. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांचे केस मोठे असल्याने त्याची निगा राखण्यासाठी तीन दिवस पुरेसे आहे. यावर वारंवार केस धुतल्याने केसाची पोत बिघडतो, केस गळतात, वाढ खुंटते. केसाची चांगली तेल मालिश मिळाली की या दृष्टीने या दिवसाची आखणी केली आहे. परंतु मनुष्य स्वभाव पाहता सरळ सांगितलेली गोष्टी त्यांना पचनी पडत नाहीत. अशा वेळी धर्मशास्त्राचा आधार घेऊन काही गोष्टी सांगितल्या जातात. धर्मशास्त्र म्हटल्यावर कोणी प्रश्न उपस्थित न करता नियमांचे काटेकोर पालन करतात. म्हणून काही बाबतीत नियमांचे चौकटी धर्मशास्त्रात आखून दिल्या आहेत. या गोष्टीचा विचार करता, स्त्री आरोग्याचा विचार करता श्रावण सोमवार नटण्या मुरडण्यात वेळ न दळवता ईश्वर सेवेत तो वेळ व्यतीत करावा हे नियमांचे सार आहे असे म्हणता येईल. तुम्ही जर या विचार स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.